आता थोड्याच वेळाने केक कापणार आहे. चला, आता बाहेर जाऊन सगळ्यांना दाखवते. चला.
काय ते? Happy birthday, happy birthday, happy birthday.
आता आपण केक कापणार आहोत आणि श्लोक पण खुश झालाय. वाव, छान केक आहे, मस्त. या सगळ्यांनी केक कापायला श्लोकसोबत. आता थोड्याच वेळात केक कापणार आहोत आणि या सगळ्यांनी मस्त एन्जॉय करू आणि आम्ही सुद्धा भरपूर एन्जॉय करतोय. आणि आता डॅन्स बाकी आहे आणखी, म्हणजे केक कापला की लगेच डॅन्स करणार आहोत आम्ही, सगळेजण नाचणार आहोत आणि एन्जॉय करणार आहोत. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला. नक्की लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि श्लोकचा व्हिडिओ सगळ्यांनी बघा. हाय. आता ववळतो आम्ही श्लोकला, ववळून घेतात. आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये असं करतात का नक्की सांगा. आणि सगळेजण असं ववळणार आहेत श्लोकला. मी ववळते आता. आणि कोण कोण असं ववळतं नक्की सांगा बरं. पुन्हा म्हणजे कुणाकुणामध्ये अशी असतं. तर आता लगेच श्लोकची आजी ववळते. श्लोकची आजी पण ववळते आलोकला, श्लोकला सॉरी. तर आता श्लोकच्या आजीचं झाल्याच्या नंतर श्लोकची वहिनी पण श्लोकला ववळणार आहे. आणि आता प्रज्ञा ववळते. सगळ्यांचं ववळून झालं, आता फक्त प्रज्ञा बाकी आहे आणि आता प्रज्ञा ववळते. खूप छान. आणि आता प्रज्ञाचं ववळून झालं की आमची बारकी पण ववळणार आहे. हे बघा, बारकी पण ववळते आणि सगळ्यात छोटी ववळणार होती पण रडायला लागली म्हणून नाही ववळलं तिनं. तर आमचं सगळ्यांचं झालं, आता बड्डे स्टार्ट करणार आहोत आम्ही. केक कापायला तयारी चालली. आता केक कापून घेणार आहोत थोड्याच वेळात. मस्त सगळी तयारी एकदम छान झाली. आता बघू आपण आता श्लोकला केक कापणार आहे श्लोक. तर सगळी तयारी झाली व्यवस्थित मस्तपैकी.
चालू केला. हाय, आज श्लोकला बर्थडे, सगळ्यांनी या नक्की केक खायला. श्लोक आज केक कापणार आहे.
केक कापायला.
चला मामा, चला संपलं.
आज नक्की श्लोकचा बर्थडे पाहू शकता तुम्ही. मस्त केक आणलाय आणि मला वाकून बोलावं लागतंय. आता काय करणार, कॅमेरा असा सेट केला ह्यांनी, विचारायची सोय नाही. तुम्ही पाहू शकता.
तुला तू पण चाल.
आणि ही माझी नातू. श्लोकची केक कटिंगचा कार्यक्रम आता पूर्ण झालेला आहे आणि सगळ्यांनी श्लोकला केक चारून सुद्धा झालेला आहे आणि सगळेजण श्लोकला सुद्धा केक चारलेला आहे आणि खूप एन्जॉय केला सगळ्यांनी. खूप मजा आली, खूप छान वाटलं. आणि अभिषेकने एक छानसं एक मस्त गिफ्ट घेऊन आला तो श्लोकसाठी. श्लोक पण खुश झाला गिफ्ट पाहून आणि वा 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 म्हटला, कारण त्याला त्याच्यासाठी गेम आणला होता एक गेम खेळण्यासाठी ते गेम प्लॅटफॉर्म आणलेला आणि तो श्लोकला पण खूप आवडला. त्याच्यामध्ये पण एक स्टेशनरीसारखं होतं आणि ते पण खूप छान आवडलं त्याला. त्याच्यामध्ये प्लेट, पेन्सिल, पट्टी वगैरे पूर्ण होता, एकदम छान सेट होता. आणि श्लोकने पण खूप एन्जॉय केला आणि आलोक हातात घेऊन फिरवत होता त्याला. त्याला म्हणतेला मी तिकडे ठेव. आणि खूप सगळ्यांनी एन्जॉय केला, मस्त मज्जा आली. आणि फोटो सेशन पण त्याच्यामध्ये चालू केले सगळ्यांनी. फोटो सेशन काढण्यासाठी सगळ्यांनी फोटो काढले, सेल्फी काढले, खूप छानपैकी एन्जॉय केला, मस्त मजा आली श्लोकच्या बड्डेला. आणि सगळ्यांनी फुल भरपूरपैकी एन्जॉय केला, खूप छानपैकी फोटो सेशन केले. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये आणि मी थोडं फास्ट फॉरवर्ड केला, पण तरी तुम्ही नक्की पहा. आणि फोटो सेशन अभिषेकने खूप छानपैकी सेल्फी काढल्या सगळ्यांच्या आणि एन्जॉय केला सगळ्यांनी खूप छानपैकी आणि मजा आली श्लोकच्या बड्डेला. छोटासाच घरगुती बड्डे केला पण खूप छान एन्जॉय केला. त्याच्यामध्ये सगळेच आपले मम्मी वगैरे आली होती आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला आणि सगळे सांगतायत, मस्त एन्जॉय करतायत. आणि त्यानंतर तुम्ही पुढे दुसऱ्या पार्टमध्ये नक्की पाहू शकता की सगळ्यांनी डान्स केलेला व्हिडिओ आहे सगळ्यांनी एन्जॉय केलेला व्हिडिओ आहे. सगळ्यांनी जेवण करताना बिर्याणी पण खूप छानपैकी झाली होती. ज्योतीने बनवलेली एकच नंबर बिर्याणी. तर त्यांनी खाऊन काय कमेंट केली नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या पार्टमध्ये नक्की तुम्ही पहा. आणि खूप सगळ्यांनी मज्जा केली. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे आणि असाच आम्हाला सगळ्यांनी प्रतिसाद द्या.
हाय कर ना, बोल ना
खूप खूप धन्यवाद.
हॅलो
जय भीम,
तू बोल
परी कशी बोलते?
नमो बुद्धाय.
बोल हाय.
बोल असे हा बोल.
बोल, आम्ही आलो आहे बाबांच्या घरी. बोल, आम्ही आलो आहे यांच्या बाबांच्या घरी आणि बर्थडे पार्टी करायला आलोय.
नेक्स्ट टाइम येईल ना ते नेक्स्ट टाइम येईल ना हा.
आम्ही खूप एन्जॉय करताय, तुम्ही पण या एन्जॉय करायला.
तुम्हाला सपोर्ट कर.
ठीक आहे.
हाय कर ना, बोल ना तू बोल बोल असे हा बोल.
हॅलो परी कशी बोलते? बोल हाय. बोल, आम्ही आलो आहे बाबांच्या घरी. बोल, आम्ही आलो आहे यांच्या बाबांच्या घरी आणि बर्थडे पार्टी करायला आलोय.
नेक्स्ट टाइम येईल ना ते नेक्स्ट टाइम येईल ना हा.
आम्ही खूप एन्जॉय करताय, तुम्ही पण या एन्जॉय करायला.
तुम्हाला सपोर्ट कर.
ठीक आहे. ही माझी छोटी बाई, छोटी ही छोटी माझी, ती पण खूप
हे हे कर ना.
केक खायला जरूर या.
एन्जॉय करत असते. बर्थडे पार्टी म्हणलं की पहिला असते.
हा आम्ही प्लेट बघा.
या आहे आमच्या आई. या आई, हाय काय करा.
तुला नाही खायचा केक? तुला केक नाही खायचा?
हाय करा की हाय.
हाय.
दीदी कशी नाचते. साईडला हो.